Good I M C. माझं नाव सचिन शिंदे, राहणार करकंब. मी Shivaji Dhope यांना Booster Activator आणि ग्रॅन्युल्स दिलतं बागेसाठी. आपण त्यांच्याकडून रिझल्ट ऐकून घेऊया, जाणून घेऊया.
हे सोडल्यानंतर न मुळीचे कार्य अतिउत्तम, पांढरी मुळी भरपूर संख्येत व- वाढ होते आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता आता वर कसं आहे.
अच्छा, पण अ, तुम्हाला स्वतःला पर्सनल काय रिझल्ट जाणवला सर?
नाही, रानाची म्हणजे भुसभुशीत राहते आणि ह्यात ऑर्गॅनिक कार्बन हुमिक वगैरे असल्यानंतर न तर सतत पाऊस पडत असल्यामुळं मुळीच्या अडचणीत येत होते ना कायम.
अच्छा.
मग हे वापरल्यानंतर न मुळीचा प्रॉब्लेम एकदम हे झाला आहे, सॉल्व्ह झाला.
हां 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 म्हणजे अ, जास्त पाऊस पडत होता आणि त्या जास्त पाऊस पडल्यामुळे कसं मुळी अ, जास्त वाढत नाही आहे का नाही, असंच म्हणता ना तुम्ही?
ॲक्टिवेट राहत नाही.
मग अ, या बॅगेमुळं किंवा जे आपण ग्रोथ Booster Activator जे काय आपण सोडले खालून, त्यामुळं मुळी फास्ट पडली ना?
हां, मा मुळी एकदम अति एकदम उत्तम चालू राहते मुळी आणि रान असं वापसा कंडिशनमध्ये राहते.
अच्छा. रान वापसा कंडिशनमध्ये राहतं. आणि आता हे जे काय आता आपलं द्राक्ष जे काय आता सेटिंग झालेली आहे, ह्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
नाही, खूप समाधान आहे.
आहे ना? Okay, thank you so much.